नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सोमवारी जो आपल्याला मसाले भात बनवायचा आहे, दुसरा आणि चौथा सोमवार तो दाखवला दोन प्रकारचा. आज आपल्याला शालेय पोषण आहारामधला सोमवारचा पहिला, तिसरा आणि पाचवा सोमवारी आपल्याला व्हेजिटेबल पुलाव बनवायचा आहे. त्यासाठी दोन मुलांचा अंदाज घेतलेला आहे मी. तांदूळ धुवून स्वच्छ केले, त्या तांदळाच्या दीडपट पाणी ठेवलं आहे उकळायला आणि त्यामध्ये आपल्याला सर्व वस्तू टाकायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, जिरं, आलं लसूण पेस्ट, त्यानंतर कांदा, टोमॅटो, त्यानंतर गरम मसाला. हा आपल्याला पुलाव, व्हेजिटेबल पुलावसाठी पुलाव मसाला टाकायचा आहे थोडासा. त्यानंतर तेल आणि हे टाकून आपल्याला उकळू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायच्या आहेत सर्व भाज्या. आपल्याला मी आता दाखवताना त्या परिपत्रकामध्ये ज्या भाज्या सांगितलेल्या आहेत त्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत, परंतु आपल्याला आपल्या मौसममध्ये ज्या ज्या भाज्या आपल्याला आपल्या भागामध्ये उपलब्ध होतील त्या आपल्याला टाकायच्या आहेत. वाटाणे, बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत, गाजर, फ्लावर. तर आपण हे सगळं उकळू द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर चवीपुरता मीठ, हे सगळं उकळू द्यायचं आहे आणि उकळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहे. हा आपला सोमवारचा पहिला, तिसरा आणि पाचवा सोमवार. दुसरा आणि चौथा सोमवारचा मी तुम्हाला मसाले भात दाखवलेला आहे. आता पहिला, तिसरा आणि पाचव्या सोमवारचा व्हेजिटेबल पुलाव आपल्याला हा करायचा आहे. पाण्यामध्ये आपल्याला सर्व वस्तू टाकलेल्या आहेत. उकळी आल्यानंतर किंवा भाज्या 50% शिजल्यानंतर आपल्याला तांदूळ टाकून आपल्याला शिजवायचा आहे. मस्त असं उकळी आली आहे आणि भाज्या आपल्या 50% शिजल्या. तांदूळ स्वच्छ धुतलेला आहे, तो आपल्याला त्यात टाकायचा आहे. यामध्ये मिरची, लाल मिरची किंवा हिरवी मिरची आपण वापरलेली नाही, कारण आपल्याला परिपत्रकात तसंच सांगितलं आहे. जर आपल्याला मुलांनी सांगितलं की आपल्याला तिखट पाहिजे तर आपण ह्या पुलावमध्ये हिरवी मिरची वापरू शकतो. आता हे शिजू द्यायचं आहे. यात आपण लिंबू पिळते मी. लिंबू असला तर ठीक, नसला तर काही हरकत नाही, साखरही घालू शकतात तुम्ही. आता हा आपल्याला मस्त असा झाकण ठेवून शिजू द्यायचा आहे. 5 ते 7 मिनटं झालेले आहे, आपला पुलाव तयार आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असा 1-2 मिनटं वाफ आणली तर आणखी तो सुंदर होतो. आपलं जास्त क्वांटिटीत असतं त्यामुळे त्याला वाफ सुंदर येते आणि हा आपला साधा व्हेजिटेबल पुलाव तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी दुसऱ्या पद्धतीने जर तुम्हाला पाहिजे असेल फोडणी देऊन तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी हा व्हिडिओ नक्की टाकेन. पुन्हा भेटूया अशाच दुसऱ्या वाराच्या व्हिडिओमध्ये.